तर आज आपण अल्फाबेटचे शब्द घेतलेले आहेत, सव्वीस शब्द घेतलेले आहेत आणि ते मुलांनी शोधून त्यांची नावं उच्चारली आहेत. तर तो खेळ आता आपण मुलांकडून जोडून घेतलेला आहे. तर पहा तुम्ही आता कसं त्यांनी ते शब्द जोडले आहेत आणि कसे शब-, शब्द शोधल्यात आणि त्यांची नावं कशी लिहिली आहेत ते पाहूया आपण. फळ्यावर सव्वीस ए टू झेड अल्फाबेट आणि त्याचे शब्द दिलेले आहेत. त्यानंतर आता ती मुलं त्यांचे शब्द सांगणार आहेत. <clears throat> Sai, <clears throat> हा काय तुझा शब्द? काय? आऊल, बरोबर. हा तुझा काय रे?
Sheep.
Sheep, बरोबर, शीप आहे, बरोबर, त्यांनी शोधलेलं आहे. हा तू काय शोधलंय ग?
Yak.
पृथ्वी, याक, बरोबर आहे, याक. हा तू काय पा-, अं, पल्लवी, तू काय शोधलंय सांग. एक एक बोट बोट ठेवून वाच.
Dog, cat, umbrella, ball, nose, rabbit, tree, peacock, violin.
हा बरोबर, घाई करायची नाही. हा चला आता प्रदीप, तू काय शोधलंय रे? काय नाव आहे तुझं?
Ear. Ear.
शाबास, बरोबर. हा ममता, तू काय शोधलंय?
Goat.
गोट, बरोबर. खरंच गोट आहे का रे? अरे हा, खरंच की गोटच आहे. हम्म चला तेजस, तू काय शोधलंय?
Xylophone.
हा झायलोफोन, त्यातला एक हरवलंय आपल्या काय, तरी पण त्यांनी बरोबर झायलोफोन जोडलेला आहे. हा चल कार्तिक, अरे बापरे, कार्तिकनी पण खूप शोधले.
Fish, joker, zebra, वॉच, जोकर, ॲपल, kite.
हा पहिलं काय आहे? हा झेब्रा, बरोबर, हा हा शाबास. हा शुभम, तू काय शोधले रे?
Lemon.
Lemon, खरंच की एक लेमन त्यांनी शोधलेला आहे. हा हा आता दीपक, हा दीपक तू काय शोधलंय?
Queen.
Queen, बरोबर. हा सोहम, तू काय शोधलंय?
Hen.
हेन, हा बरोबर, हा बरोबर.
Ice cream. Monkey.
तर ह्या मुलांनी सर्वच्या सर्व सव्वीस अक्षरं शोधलेली आहेत. टा-, टा-, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हं. अशा प्रकारे आपला हा गेम संपलेला आहे. त्यांनी सगळ्यांनी शब-, शब्द जोडलेले आहेत, चित्र जोडलेली आहेत.